आणि 5 वर्षात सगळा भाग सुशोभित होत होता काय. पण आत्ताचं दुर्दैव आहे की आता इलेक्शन लागलेले आहे, पण इलेक्शनमध्ये माझ्या समजुतीप्रमाणे सुज्ञ उमेदवार बघावा, सामाजिक कार्यकर्ता बघावा आणि त्याच्या पाठीशी लोकांनी राहावं, ही माझी वैयक्तिक इच्छा. कारण का भागाचा खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर तसा उमेदवार देखील लागतो.
बरोबर.
आता काय झालं आहे, आता मोठ्या प्रमाणात आम्ही आमच्यासारख्याला शोभत नाही बोलणं की मोठ्या प्रमाणात पैशाचाच खेळ चालू झाला आहे. आज मतदाराला विचारा गेलं, आम्हाला पाकिट कितीच देणार आहे म्हणतात. ही वस्तुस्थिती म्हणजे माणसांची दिशा देखील आता बदलत गेलेली आहे.
नाही, मतदार पण.
पूर्वीचं माणसं कसं होती की एकदा ठामपणे सांगायची, साहेब तुम्ही येऊ नका आता, आमचं आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं म्हणल्यानंतर खरोखरच ती पाठीशी असत होती खंबीरपणे.
बरोबर.
पण आता ती गोष्ट राहिलेली नाही आहे. आता कसं आहे माहीत आहे काय, ह्यो काय देतोय त्यो काय देतोय, त्याच्यावर आणि कोण काय देतोय ह्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि त्या माध्यमातनं हे जे राजकारण चाललेलं आहे, चुकीचं चाललेलं आहे, तर ह्याला कुठंतरी नेते मंडळीने आळा घालणं गरजेचं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.